नाम घ्यावे पुढे पाऊल टाकावे तेने कल्याण कल्याण जीवा होय समाधान. चिदंबर महास्वामींच्या आशीर्वादाने हे चाललेलं विश्व आणि आपण जो शनिवारचा सत्संग हा त्यांच्या आशीर्वादाने चाललेला आहे. आपण काय सांगतो? चिदंबर नाम घ्यावे पुढे पाऊल टाकावे तेने कल्याण कल्याण जीवा होय समाधान. महास्वामींचं नाव घेऊन दोन पावलं पुढं चला, तुमच्या आयुष्याचं कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही, याचा त्या मतीचा अर्थ आहे. हे करत असताना प्रत्येक स्वामींच्या मंदिरामध्ये, स्वयंभू मंदिर असो कोणतंही मंदिर असो, स्वामींच्या मंदिराच्या समोर कोण आहेत? मारुतराया आहेत. कोण आहेत? मारुतराया. मारुतराया काय आहेत? ते रामाचा अवतार आहे म्हणून मारुतराया बरोबर आहे. कृष्णाचा अवतार जरी असला तरी ते मारुतराया त्यांच्यावर. प्रत्येक अवतारामध्ये एक कवच कुंडल प्रत्येक देव देवाबरोबर होतं. ते कवच कुंडल म्हणजे कोण? स्वतः मारुतराया. मग ते मारुतरायांचं कार्य काय? मारुतराया संकट द्यायची देव, संकट यायच्या अगोदर आपण ज्याची भक्ती करतो, काय म्हणतात? संकट यायच्या अगोदर ज्याची आपण भक्ती करतो ते मारुतराया. त्यातल्या त्यात दास मारुती म्हणजे कसा, एकदम आपला दास मारुती हात जोडून उभा आहे. पण सगळ्यात फलदायी जो मारुती तो आहे पंचमुखी मारुती. चिदंबर महास्वामींच्या आशीर्वादाने नगर जिल्ह्यामध्ये पंचमुखी मारुतीचं मंदिर कुठेही नाही. महास्वामींच्या आशीर्वादाने पंचमुखी मारुतीचं मंदिर आपल्या इथं देसवंडीला. पंचमुखी मारुती म्हणजे तंत्रविद्येचा देव सांगितलाय. काय सांगितलंय? तंत्रविद्येचा देव. तुमच्या आयुष्यामध्ये तुमच्या घरामध्ये कोणी काही काही उद्योग केले असेल, तुमच्या आजूबाजूला शेतामध्ये काही उद्योग केले असेल, तुमच्या घरावर कोणी उद्योग केले असेल, त्याचे तुम्हाला पटकीने जर तुम्हाला त्याच्यातून मार्ग मिळायचा असेल तर पंचमुखी मारुतीची उपासना करायला सांगितलेली. काय सांगितलेली? पंचमुखी मारुतीची उपासना. पंचमुखी मारुतीची उपासना करायची म्हणजे काय करायचं? पंचमुखी मारुतीची उपासना करायची म्हणजे काय? शनिवारच्या दिवशी पंचमुखी मारुतीचा फोटो घरात घेऊन यायचा. इतर दिवशी चालत नाही, फक्त शनिवारी चालतो. कधी चालतो? शनिवारी. शनिवारी तो फोटो घरात घेऊन यायचा. तो घरामध्ये उत्तर भिंतीला दक्षिणेकडे तोंड करून तो फोटो लावायचा. तो लावताना लटकता कामा नये. तो लावताना त्याच्या खाली बेस करा, त्याच्यावर तो ठेवा. दक्षिणेकडे तोंड का करायचं सांगता येईल का कोणाला? दक्षिणेकडे का तोंड करायचं? म्हणजे दक्षिणेकडे तोंड केला तर तो कोणता मारुती होतो? दक्षिणमुखी. मग घरात दक्षिणमुखी मारुती चालतो का? नाही चालत. मग आपण का दक्षिणमुखी दक्षिणाला तोंड करून का सांगितलं? पंचमुखी मारुतीचं तोंड दक्षिणेला का सांगितलं? काही सांगता येईल? हा हा राक्षस दक्षिणमुखी जी आहे ती यमाची भूमी. दक्षिण दिशा कशी दिशा आहे? यमाची दिशा आहे. सगळ्या चुकीच्या गोष्टी आयुष्यामध्ये, सगळ्या वाईट वेव्ज, सगळ्यात जास्त गोष्टी कुठून येतात? दक्षिण दिशेला येतात. दक्षिण दिशा दाबली की तुमच्या घरामध्ये कोणती किंवा कोणत्या तुमच्या जागेमध्ये किंवा तुम्ही कुठं काय उद्योग करत असाल त्या दिशेला सुद्धा सगळ्या गोष्टी क्लिअर होऊन जातात. सगळ्या चुकीच्या गोष्टी दक्षिण साईडने येतात. त्यामुळे दक्षिणेची बाजू कधी पण आपलं घर असू, दुकान असू, कोणती गोष्ट असू, ही दक्षिणमुखी नसावी. का नसावी? तर त्याच्या व्यवस्थितून येतात आणि डायरेक्ट कुठे येतात? तुमच्या घरात येतात. मग तुम्ही काय करायचं, शनिवारच्या दिवशी पंचमुखी मारुतीचा फोटो घेऊन यायचा, उत्तर भिंतीला दक्षिणेकडे तोंड करून लावायचा. सोपी उपासना आहे, काहीच करायचं नाही. नित्यनेमाने त्याला रोजच्या रोज दिवा लावायचा, गंध लावायचा, हार घालता आला तर हार घालायचा, नाही हार घातला तर आपलं नित्यनेमाने कमीत कमी मंगळवार आणि शनिवार रुईच्या पानाचा हार घाला. ते झाल्यानंतर दिवा आपला संध्याकाळचा दिवा लावा तिथं रोजच्या रोज. त्याच्यानंतर रोज गुळ शेंगदाण्याचा नैवेद्य दाखवा. काय दाखवा? गुळ शेंगदाण्याचा नैवेद्य दाखवा. ज्या कोणत्या घरात हे गोष्टी करा, पण जिथं जर मूर्ती असेल, तुम्हाला खोटं नाही सांगत, ज्या माणसानी अकरा पौर्णिमा, किती अकरा पौर्णिमा जर संकल्प करून पंचमुखी मारुतीला जर अभिषेक घातला, घरच्या फोटोला नाही बरं का, मूर्तीला, इथल्या मूर्तीला जर पंचमुखी मारुतीला अकरा पौर्णिमा संकल्प करून जर घातला, त्याच्या आयुष्यामध्ये कोणतेही संकट राहत नाही. त्याच्यानंतर संकटासाठी नाही, तुमच्या घरात सुख, समाधान, आनंद, लक्ष्मी ह्या सगळ्या गोष्टी पंचमुखी मारुतीच्या थ्रू तुम्हाला मिळतात. महास्वामी जरी स्वतः उभे असले तरी ते कार्य पंचमुखी मारुतीकडून करून घेतात ते. कारण का की आपण प्रत्येक गोष्ट पाहिली, रामाला काय अवघड होतं का गोष्टी करणं? पण तिने कोणा थ्रू केलं? हनुमाना थ्रू केलं. प्रत्येक गोष्टीला प्रत्येक गोष्टीला संकटमोचक म्हणून कोण आहेत? हनुमानजी आहेत. मग हनुमानजींकडून सगळे कार्य इथून केले जातात. मग आपण काय केलं पाहिजे? जास्तीत जास्त कोणत्या देवाची सेवा केली पाहिजे? स्वामींबरोबर हनुमानाची पण सेवा केली पाहिजे. पवनपुत्र हनुमान का सांगितलेलं आहे? सगळ्यांना लवकर प्राप्त मिळणारा. तुमच्या कोणत्याही गोष्टी, तुम्ही कोणतीही गोष्ट ते संकल्प करून केली तर तुम्हाला पटकीने प्राप्त होणारा. आपल्याकडची आख्यायिका पंचमुखीची, पंचमुखी मारुतीला जर कोणी एकवीस शनिवार जर रुईच्या पानाचा हार श्रीराम म्हणून नुसता जर वाहिला ना, श्रीराम म्हणून लिहायचा कशाने? शेंदुरानी, आणि इथं वाहून टाकायचा. बघा, एक मुलगा झाले दोन महिन्यापासून रोज एकशे आठ पानांचा हार इथं आणून देतो. आपण त्याला काही सांगितलं नाही, पण तो म्हणे गुरु मी सुरुवातीला एक छोटा हार केला होता, त्याने मला बऱ्याच गोष्टी मिळाल्या, माझी इच्छा झाली मी एकशे आठ पानाचा हार करतोय. दर शनिवारी तो सकाळी रात्री त्याच्या घरी करत असेल आणि सकाळी इथं आणून देतो.
पंचमुखी मारुतीचं सत्व फार सोपं आहे, फार सोपं. म्हणजे काय म्हणतो मी, म्हणतो तुम्हाला काहीच हरकत नाही प्रत्येकाला करायची. त्याला कमीत कमी अकरा कणकेत दिवे लावायचे शनिवारी. इथे येणाऱ्याला सांगतो कोणीही खाली हात येऊ नका, अकरा कणकेत दिवे घरून करून आणा आणि मारुतीला लावा. मारुतीला जर अकरा कणकेत दिवे लावले त्या दिवशी तुम्हाला खोट्याने सांगा, तो आठवडा तुम्ही मला येऊन सांगायचं की गुरु आम्ही खरंच अकरा कणकेत दिवे लावल्यानंतर तो आठवडा आमच्या घरातले वादविवाद सगळे संपले, पितृदोष संपून टाकतात. तुमच्या घरात असलेले पितृदोष सगळे दोष तिथं निवारण करतात. मग त्याच्याबरोबर एक गोष्ट करायची, अभिषेक जर केला तर आनंदाची गोष्ट आहे, पंचमुखी मारुतीची जर तुम्ही सेवा केली तर अजून अत्यानंद आहे. अकरा कणकेत दिवे लावले तर त्याहून चांगलं आहे. प्लस चमेलीचं तेल दर पौर्णिमेला व्हायचं. काय करायचं? चमेलीचं तेल, त्याच्यानंतर गूळ आणि शेंगदाणे. गूळ शेंगदाणे वाहिलेच पाहिजे. दर शनिवारी येताना पंचमुखी मारुतीला गूळ शेंगदाण्याचा नैवेद्य घेऊन या. किती आणावं लागतं आपलं? थोडा थोडा. ज्याला जमल तिने मोठी ढेप आणा, ज्याला छोटी वाटेल तिने छोट्या आणि एक तुकडा आणला तरी चालतो. पण सेवा करा. जशी चिदंबरांची सेवा करताय, महास्वामींनी आता आदेश केला दुसरा सत्संग घेऊ नको म्हणे, फक्त मारुतीवर बोल. कशावर बोल? मारुतरायावर बोल. कारण का या भक्तांचं रक्षण फक्त कोण करतंय? इथं बसून मारुतराय करतोय. मग जो करतोय त्याचं काय सांगितलं पाहिजे, त्याचं सगळ्या गोष्टी सांगितल्या पाहिजे, त्याचे सोपस्कर सांगितले पाहिजे, प्रत्येक गोष्टी सांगितले पाहिजे. कारण की पंचमुखी मारुती हा तंत्रविद्येचा देव आहे आणि तंत्रविद्या आपल्याकडं फार लोक नालायक आहात की एखाद्याचं चांगलं होत असेल तर कोणी ना कोणी काही ना काही काही ना काही चालूच राहते. काहीतरी कुठंतरी लिंबच टाकतील, कुठंतरी काहीतरी उद्योगच करतील, नाहीतर ते घरच बांधून टाकतील, नाहीतर त्याच्या घरात काहीतरी खायलाच घेऊन जातील, त्या खाण्यात काहीतरी मिक्सच करतील. फार लोक डेंजर. पण चिदंबर महास्वामींच्या आशीर्वादाने मी तर लाख इथं हजारो भाविक आलेत, हजारो भाविक इथं फक्त प्रदक्षिणा मारून भूतबाधेतून बाहेर गेलेत. लोकांना काही दुसरं करावं लागत नाही, फार अवघड आहे. या तांत्रिक विद्येमध्ये फार गोष्टी आहेत, फार गोष्टी करायला लावतात. पण महास्वामींच्या आशीर्वादाने फक्त उदी आणि चिदंबर वाचच्या मंत्राने सगळ्या गोष्टी निवारण होतात. मग किती ताकद असेल ते चिदंबर वाचमध्ये, किती गोष्टी करत असेल. मारुतरायाला मी तर फक्त सांगितलंय की लोकांना घरी कणकेचा दिवा लावा, तर घरी कणकेचा दिवा लावूस तर एखाद्याची गाय जर उठत नसेल तर ती उठून बसते. किती ताकद मारुतरायाच्या कृपेमध्ये असेल. फक्त चिदंबराचा आशीर्वाद आहे, महास्वामींचा आदेश आहे, म्हणून काय करतात मारुतराय त्याच्या पट पटकिनी त्याच्यात तुम्हाला बुद्धी देऊन ते प्रत्येक कार्य करतात. त्यामुळे प्रत्येकाला एक माझी विनंती, पंचमुखी मारुतीला तुम्ही तर शनिवारी येतच आहेत, तर येताना अकरा कणकेत दिवे घेऊन या, गुळ शेंगदाण्याचा नैवेद्य घेऊन या. आणि जर पौर्णिमा असेल तर त्या पौर्णिमेच्या दिवशी.